हॅलो, नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? तर आता बरोबर संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आपल्या व्हिडिओला झालेली आहे सुरुवात. तर आता माझं बाकीचं कपडे वगैरे सगळे आणून घड्या घालून ठेवलेले आहे, सगळं काही आवरलेलं आहे. आता स्वयंपाकाला लागायचं आहे, परंतु बघूया अजून थोडंफार मला काहीतरी करायचं आहे, ते मी नक्कीच तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आता बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ रेग्युलर येत नाही आहेत, परंतु काहीतरी घरगुती अडचणींमुळं व्हिडिओ मला टाकता आलेले नाहीत. परंतु आता इथून पुढे मी नक्कीच रोज व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करीन आणि टाकण्याचा प्रयत्न करीन. तर व्हिडिओ येत नव्हते त्यासाठी मी सगळ्यांची माफी मागते आणि इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला रोज आणि रेग्युलर पाहायला मिळतील असा मी नक्कीच प्रयत्न करेल. तर चला आता बघूया, आता किचनमध्ये जाऊया. तिथं थोडंफार मला जिरा पावडर, धना पावडर वगैरे सगळं काही करायचं आहे, थोडंसं संपलेलं आहे ते पण करते आणि स्वयंपाक पण करायचा आहे. त्या कुंड्या आणा म्हणलं होतं खाली.
पहा आता संध्याकाळचे बरोबर 6 वाजलेले आहेत आणि माझी संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे. मी आले किचनमध्ये. आता सकाळी भांडे घासलेले आहेत मी, ते आता सगळे पहिले लावून देते. भांडे सकाळी घासलेले मी अशा टायमालाच लावत असते, कारण कसं की घासलेले भांडे स्वच्छ असे चांगले कडकडीत वाळतात आणि मग ते वरती लावून दिले की मग बरं, म्हणजे ओलेपणा त्यांच्यात अजिबात राहत नाही. त्यासाठी भांडे एकदा सकाळी घासून ठेवले की मग दिवसभरात ते चांगले सुकून निघतात आणि रात्री घासले की सकाळपर्यंत चांगले सुकून निघतात. मग रात्रीचे घासलेले सकाळी लावायचे आणि सकाळी घासलेले संध्याकाळी लावायचे, असं मी करत असते. तर पहा आता इथं मी घेतले धने. माझी धना पावडर जिरा पावडर संपलेली आहे मसाल्यातली, त्यामुळे म्हटलं आता ही धना जिरा पावडर घरीच करावी. तशी पण मी धना जिरा पावडर घरीच करत असते, बाहेरची विकतची घेत नाही. तर आता त्यासाठी मी महिनाभर टिकेल एवढी धना जिरा पावडर करून ठेवत असते. त्यासाठी आता हे धने मी इथं घेतलेले आहेत आणि ते चांगले असे मंद गॅसवर खमंग असे भाजून घेत आहे. महिन्याभराचीच का पावडर करून ठेवायची, कारण त्याचा वास पण चांगला राहतो आणि त्याची टेस्ट पण चांगली राहते. पण जास्त दिवस जर आपण हे मसाले वापरले तर मग त्यांची टेस्ट थोडीशी कमी होते. त्यासाठी आपण ही महिनाभर पुरेल एवढीच आपण धना जिरा पावडर करायची. तर पहा आता धने भाजून झाले होते माझे मंद गॅसवर आणि नंतर मग मी जिरं पण भाजून घेतलं आणि हे थंड करण्यासाठी साईडला ठेवून दिलं. थंड झाल्यावर आपल्याला याची पावडर करायची, म्हणजे याला घाम येत नाही.
आता काय गरज आहे, आता धुण्याला आहे ना मशीन.
ते गार करण्यासाठी ठेवून दिलं आणि पहा आता दिवस मावळायला चालला होता, प्रदोष काळ होत होता. म्हटलं चला आता संध्याकाळचं थोडंसं बाहेर फिरून यावं. तसे आम्ही रोज संध्याकाळी या टायमाला चक्कर मारीत असतो, त्यासाठी निघालो आम्ही चक्करला. कसं आपण दिवसभर घरातच असतो आणि घरात राहून पण म्हणजे असं फ्रेश असं वाटत नाही. संध्याकाळी ह्या टायमाला थोडंसं फिरलं, पाय मोकळा केला की मग चांगलं असं पॉझिटिव्ह वाटतं आणि काम करायला पण उत्साह येत राहतो. इथे आम्ही मारित होतो चक्कर आणि मुलं काय करत होते, माती भरत होते आणि झाडाला टाकत होते. आयुष पण आता सुट्टीच लागलेली आहे आयुषला, त्याच्यामुळे दिवसभर कंटाळा आला होता त्याला पण घडीवर. म्हटलं ये मग थोडा वेळ बाहेर, म्हणजे तुला पण फ्रेश वाटेल. बबलू माती टाकीत होता, मग आयुष पण आला त्याला मदत करायला. पहा दोघं कशी माती टाकतायत.
डोक्यावर टेकू नको देऊ बाय मला.
काळी माती झाडाला असली की मग कसं झाडं पण चांगली येतात. आता चक्कर मारून झाली आणि त्यानंतर एक 15 मिनिट आम्ही बाहेर बसलो होतो. मस्त असा प्रदोष काळ आणि ह्या टायमात जर असं बाहेर बसलं खूप सुंदर असं वातावरण झालेलं असतं आणि फ्रेश पण वाटतं. थोडा वेळ आम्ही हा आमच्या दोघांसाठी वेळ दिला, म्हणजे तो रोजच देत असतो. त्यानंतर मग ते थांबले बाहेरच आणि मी आले घरामध्ये, कारण मला दिवाबत्ती वगैरे सगळं काही करायचं होतं, स्वयंपाक करायचा होता. मी आले दिवाबत्ती करण्यासाठी. हा दिवाबत्ती झाली, तुळशीची पूजा वगैरे सगळं काही झालं. त्यानंतर परत आले मी किचनमध्ये. तोपर्यंत इकडे बघा माझे धने पूर्णपणे थंड झालेले होते. आता मी यांना चांगलं बारीक पावडर करून ठेवणार आहे. गरम गरम धने असताना जर आपण बारीक केलं तर ते असे घाम येतो त्या धन्यांना किंवा भांड्याला आणि मग ती पावडर आपली चांगली होत नाही. थोडंसं थंड करून केली की पावडर पण आपली चांगली होते. एकदम अशी बारीक अशी पावडर तयार झाली. जशी धना पावडर करून घेतली तशीच मी जिरा पावडर पण करून घेतली.
आणि आता हे सगळं काय करायचं, एका हवाबंद बरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायचे आणि लागण तशी वापरायला घ्यायची आहे. परंतु आता ही पण बारीक केल्या केल्या लगेच भरून ठेवायची नाही आहे. ही परत आता एकदा बारीक केल्यानंतर पण थोडा वेळ तशीच ठेवून द्यायची, कारण ते पण एकदा मिक्सरमध्ये आपण फिरवलं की ते सगळं गरम होत असतं आणि गरम गरम जर आपण एखाद्या हवाबंद पॅकबंद बरणीत भरून ठेवली तर तिला पण घाम येऊ शकतो. त्यासाठी आता हे सगळं परत एकदा बारीक करून तसंच ठेवून द्यायचं. स्वयंपाक होऊन जेवण वगैरे सगळं उरकलं की नंतर मग मी भरून ठेवणार आहे. आता हे सगळं साईडला ठेवून दिलं आहे मी आणि आता मला लागायचं आहे स्वयंपाकाला. सगळ्यात आधी मी लावते कुकरला भात. आजचा मेनू आहे पिठलं भात. जास्त काही कोणाला भुका नव्हत्या जास्त, त्याच्यामुळं आयुष आणि बबलू म्हणले पिठलं भातच बनवूया आणि साहेबांसाठी एक भाकरी मी बनवली होती. पहा आता भात टाकलाय मी शिजायला आणि पिठलं बनवत आहे. भाताबरोबर पिठलं खायला करायचं म्हटलं की ते थोडंसं आपल्याला सैलसरच ठेवावं लागतं, म्हणजे पातळच ठेवावं लागतं. जास्त घट्ट जर झालं तर ते भाताबरोबर खाता येत नाही. त्यासाठी आता हे मला थोडंसं पातळ असं पिठलं बनवायचं आहे. कोणी पिठल्याला झुणका पण म्हणतं, पण झुणका कसा थोडा सुक्का असतो आणि हे मला थोडंसं पातळ बनवायचं आहे. तेल टाकून जिरी मोहरीची फोडणी दिली, त्यामध्ये कांदा टाकला मी परतण्यासाठी. आपल्या पिठल्याला कांदा जर टाकला तर त्याची चव अतिशय चांगली लागते आणि हटून जर बेसन करायचं म्हटलं की मग त्याला आपल्याला कांदा घालता येत नाही आणि त्याच्या गाठी पण जास्त राहत असतात, त्याच्यामुळे मुलांना काही बेसन आवडत नाही. त्यासाठी मग आता हे मी कालूनच करत असते. जिरी मोहरीची फोडणी दिली, त्यानंतर कांदा परतण्यासाठी टाकून दिला आणि मी इथे घेत आहे 3 मोठे चमचे मी बेसन पीठ इथं घेतलेलं आहे. त्यामध्ये मीठ घालून घेतलंय आणि हिरवी मिरची, आलं, लसूण याचं मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. पहा आता माझा कांदा चांगला परतलेला आहे, त्यामध्ये हळद घालून घेत आहे आणि जे आपण हिरवं वाटण करून ठेवलं होतं ते पण घालून घेत आहे. पहा आता इथे माझ्याकडं कढीपत्ता, कोथिंबीर जास्त काही नव्हतं, कोथिंबीर जरा सुकलेलीच होती, परंतु ती पण मी थोडीशीच होती तेवढीच घातली. कांदा परतून झाला की त्यामध्ये आता हे हिरवं वाटण घालून घेतलं आणि त्यानंतर आता हे पीठ मी कालवून घेत आहे. या पिठामध्ये मी काहीच नाही, फक्त बेसन पीठ आणि मीठ घालून घेतलेलं आहे आणि ते चांगलं असं कालवून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्या पिठल्यामध्ये गाठी होत नाहीत. गाठी असल्या की मुलं खात नाहीत, तसं पण पिठलं खायला जरा नकोच म्हणतात, परंतु आज भाजीला काहीच नसल्यामुळे मी हे पिठलं बनवलेलं आहे. मस्त असं मी त्यामध्ये सगळं ओतून दिलेलं आहे आणि आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात पाणी घालून ते पिठलं मी शिजण्यासाठी ठेवून दिले.
माझं पिठलं भात रेडी झालं. त्यानंतर मग ह्यांना एक भाकरी केली साहेबांना आणि त्यानंतर मग आम्ही जेवण करून घेतले. एवढा सगळा स्वयंपाक होऊस तोपर्यंत आणि जेवपर्यंत बरोबर मग आम्हाला 8 वाजले होते, म्हणजे 7:30पर्यंत माझा स्वयंपाक झाला. त्यानंतर लगेच आम्ही गरम गरमच जेवण करून घेतले आणि त्यानंतर परत एकदा बाहेर चक्कर मारून आलो, म्हणजे जेवल्यानंतर शतपावली करून आलो. आता शतपावली झाल्यानंतर मी घेतले भांडे घासून आणि टीव्हीला चालली होती मॅच. त्याच्यामुळे आज काही जास्त बाहेर बसलो नाहीत. मॅच असल्यामुळे सगळेच परत मॅच पाहायला बसले आणि मी माझं इकडं आवरायला आले. माझे भांडे वगैरे सगळे मी घासून घेतले आणि सगळं किचन वगैरे स्वच्छ करून घेतलं. कसं आहे ना, आपण जे ते काम ज्या त्या वेळेत केलं ना तर आपलं किचन पण खराब होत नाही आणि आपलं काम पण पटपट आवरतं. जर आपण जेवण झालं की लगेच भांडे वगैरे सगळं काही घासून ठेवलं आणि किचन स्वच्छ करून घेतलं तर ते आपल्याला पण फ्रेश वाटतं आणि सगळंच सकाळी पण उठल्यानंतर आपल्याला फ्रेशच वाटत असतं. तर पहा आता किचन वगैरे माझं सगळं काही आवरून झालं. आता घालत आहे मी बदाम भिजण्यासाठी. आपली जी काही उद्याची तयारी असते ती आपण याच टायमाला करून ठेवली म्हणजे आपल्याला दुसऱ्या दिवशीचं टेन्शन पण येत नाही आणि काम पण आपलं पटपट आवरतं. कारण दुसऱ्या दिवशी डबे वगैरे सगळंच काही असतं, सगळ्यांना जायची घाई असते आणि त्या टायमात जर आपलं ठरलेलं नसलं की सगळीच घाईगडबड होऊन जाते. त्यामुळे ही ती जी कामं आहेत ती आत्ताच करून ठेवली की आपल्याला दुसऱ्या दिवशीचं टेन्शन राहत नाही. पहा आता तोपर्यंत ही धनाजिरा पावडर इकडं चांगलं सगळं काही थंड झालेलं होतं. त्यानंतर मी घासून ठेवलेल्या बरण्या होत्या त्या स्वच्छ पुसून घेतल्या आणि मग ही धनाजिरा पावडर भरून ठेवली. आता इथे घालत आहे मी कडधान्य भिजण्यासाठी. आपण जे घरच्या घरी कडधान्य भिजून मोड आणतो, हल्ली बाजारात पण आपल्याला मोड आलेले कडधान्य मिळत असतात, परंतु जे आपण स्वतः कडधान्यांना मोड आणतो ते चांगलेच असतात. त्यासाठी कधी पण घरीच मोड आणले तर ती भाजी पण खायला चवदार लागते आणि आपल्याला माहीत असतं की म्हणजे मूग कसे आहेत, मटकी कशी आहे, हुलगे कसे आहेत. त्यासाठी आपण घरच्या घरीच भिजवून मोड आणायचे. तर आता इथे मी मूग, मटकी, हुलगे सगळं काही भिजण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे उद्या सकाळी पाण्यातून काढून स्वच्छ धुवून परत आपल्याला मोड आणण्यासाठी एका कापडामध्ये बांधून ठेवायचे आहेत. आणि जरी कापडामध्ये नाही बांधले आणि त्यातलं सगळं पाणी जर आपण निचरा करून घेतलं ना, असं डब्यांमध्ये ठेवलं तरी पण ह्या कडधान्यांना मोड येत असतात.
बाजारातलं कसं कुणी स्वच्छ धुतंय, कुणी नाही धुत, त्यात खडे वगैरे जे काय असेल ते आपण जे घरी करतो ते बाजारातलं कधीच आपल्याला चांगलं मिळत नाही. त्यासाठी हे असे काही गोष्टी ज्या असतात त्या घरच्या घरी केल्या तर चांगलंच असतं. पहा आता माझे सगळं काही कडधान्य भिजून पण भिजायला मी स्वच्छ धुवून ठेवून दिले. पहा इकडं चालली आहे मॅच आणि आयुष करतोय अभ्यास.
तर चला, बरोबर 10 वाजलेत आणि माझं काम पण सगळं आवरलं आहे. उद्याची पण सगळी तयारी मी करून ठेवली आहे. आपल्या बाई माणसाने किती कामं आवरली तरी आपल्याला काही कामं आवरत नाहीत, परंतु आता आपल्या पण शरीराला आरामाची गरज असते. त्यामुळे आता जे काही राहील ते आपण उद्या करू. तेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.